नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना. तर उद्या आहे श्रावण महिन्यामधील दुसरा श्रावणी सोमवार. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना मानला जातो. श्रावणामध्ये प्रत्येक दिवसाला विशेष महत्त्व आहे. जसे की शनिवारी आपण शनिदेवाची आणि मारुतीरायाची पूजा करतो, त्याचबरोबर सोमवारी आपण भोलेनाथाची, भगवान शिवशंकराची पूजा आराधना करतो आणि शुक्रवारी आपण माता लक्ष्मी, वैभवलक्ष्मीची पूजा करत असतो. प्रत्येक दिवसाला काही ना काही महत्त्व आहे. तर उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे आणि या पाण्याने आंघोळ करायची आहे. अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय आहे. हा उपाय केल्यामुळे तुमचा कोणताही शत्रू असेल तर तो दो दोन दिवसात संपेल. तुमच्यासमोर येऊन तो गुडघे टेकवेल. तुमचे सात पिढ्यांचे दारिद्र्य आहे तर ते नष्ट होईल. त्याचबरोबर पितृदोष असतील ते दूर होतील. तुमच्या मुलांची प्रगती होत नसेल, पतीची प्रगती होत नसेल तर ते सर्व कामे मार्गी लागतील असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. श्रावण महिन्यामध्ये स्नान आणि दानाला विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यामध्ये पवित्र तीर्थक्षेत्री जाऊन आंघोळ करण्याला विशेष महत्त्व आहे. स्नानाला विशेष महत्त्व आहे. तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही श्रावणामध्ये कोणत्याही एका दिवशी तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करायचं आहे. तुम्हाला ते शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरामध्ये ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. त्यामुळे देखील तुम्हाला खूप फायदा होईल. उद्याची शिवामुठ ही तीळ आहे. तीळ हे सौम्य आहे, त्यामुळे तिळाचे आपण जे काही उपाय करतो तर ते अत्यंत प्रभावशाली असे उपाय असतात. तर आता आपल्याला हा उपाय कसा करायचा आहे, कुणी करायचा आहे, कधी करायचा आहे ते आपण पाहूया. तर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. त्यानंतर आपल्याला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही थंड पाणी घेतले तर अतिउत्तम किंवा कोमट पाणी घ्यायचं आहे. तर आता या घेतलेल्या पाण्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, गंगाजल टाकायचं आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला एक बेलपत्र टाकायचं आहे आणि थोडेसे पांढरे तीळ टाकायचे आहेत. तर ह्या ज्या तीन वस्तू आहेत ह्या आपल्याला पाण्यात टाकायच्या आहेत आणि या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. तर आता आंघोळ कशी करायची आहे, अगोदर उजव्या खांद्यावर पाणी घ्यायचं आहे, नंतर डाव्या खांद्यावर आणि डोक्यावर. तर या पाण्याने आपल्याला आंघोळ करायची आहे. घरातील प्रत्येक व्यक्तीला, लहान मुले असतील, वयस्कर माणसे असतील, यांना आपल्याला या पाण्याने आंघोळ करायला लावायची आहे. हा उपाय केल्यामुळे मुलांचे काही शत्रू असतील तर ते दूर होतील, आजारी व्यक्ती त्यांचे आजार देखील दूर होतील. त्याचबरोबर शत्रुबाधा असेल किंवा शत्रुपीडा असेल, पितृदोष असेल तर तो ते सर्व दोष दूर होतील असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर जे बेलपत्र आहे तर ते आपल्याला बाथरूममध्ये टाकायचं नाही, ते निर्मल्यामध्ये फेकायचं आहे. कारण बाथरूममध्ये निगेटिव्हिटी असते, त्यामुळे आपल्याला ते पान निर्मल्यात फेकून द्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आंघोळ झाल्यानंतर आपल्या घरातील देवांची देवपूजा करायची आहे. जर का शिवलिंग असेल, महादेवाची पिंड असेल तर त्याचा आपल्याला दुधाने अभिषेक करायचा आहे, कच्च्या दुधाने, पाण्याने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला त्याला भस्म लावायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहेत. ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला धोत्र्याचं फूल किंवा पांढरं फूल आपल्याला महादेवाच्या पिंडीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर शिवामुठी आपल्याला उद्याची शिवामुठ पांढरे तीळ आहेत त्यामुळे ती अर्पण करायची आहे. शिवामुठ वाहताना आपल्याला कोरडी व्हायची नाही, थोडीशी ओली करून व्हायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवमंदिरात जायचं आहे. तेथे जाताना देखील आपल्याला तांब्याचा तांब्या पाणी भरून न्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला पांढरे तीळ टाकायचे आहेत. आपल्याला तिथे जाऊन मंदिरात पिंडीचा अभिषेक करायचा आहे. दुधाने, मधाने, पाण्याने तुम्हाला जसा अभिषेक करता येईल तसा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर बेलपत्र अर्पण करायचे आहेत. हे सर्व करत असताना ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला सतत जप करायचा आहे. स्त्री असेल तर नमः शिवाय, पुरुष असेल तर ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर भस्म लावायचा आहे, बेलपत्र अर्पण करायचे आहे, धोत्र्याचं पान, फूल, फळ अर्पण करायचं आहे, शिवामूठ व्हायची आहे. त्यानंतर तिथेच बसून आपल्याला शिवलीलामृतातील अकरावा अध्यायाचं पठण करायचं आहे. ओम नमः शिवाय या मंत्राचा आपल्याला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला हा अत्यंत प्रभावशाली असा हा उपाय करायचा आहे. भगवान शिवशंकरांना श्रावण महिना अत्यंत प्रिय आहे. त्यामुळे श्रावणामध्ये आपल्याला भगवान शिवशंकराच्या जेवढ्या सेवा करता येईल, जेवढ्या उपासना करता येईल तेवढ्या आपल्याला करायच्या आहेत. आणि आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून तुम्ही उद्या नक्की आंघोळ करा करा. तुमचे कोणतेही शत्रू असेल, दुश्मन असतील तर ते तुमच्यासमोर येऊन गुडघे टेकवतील. तुमचे कितीही सात पिढ्यांचे दारिद्र्य असेल तर ते नष्ट होईल. त्यामुळे उद्या हा उपाय करायला विसरू नका. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.